अरे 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 बाराशे एकेचाळीस हो बाराशे एकेचाळीस ओके हो शेतकरी कुठे शेतकरी कोण आहे ते काय भाव दाखा ना एक हजार एक हजार पाच सांगार पाचशे गेला मित्रांनो धन्यवाद शेतकरी कुठे काय भाव गेले अकराशे साठ शेतकरी कुठे काय भाव गेला मामा बाराशे का सुपर कांदा आहे मित्रांनो बघू शकता मित्रांनो सुपर कांदा आहे बाराशे साठ रुपये हा कोण शेतकरी कोण इथं तुम्ही का काय भाव गेला चारशे चारशे चाळीस मित्रांनो बोरी कोण येतो कोणी तुमचं काय दाखल पाव काय भाऊ नऊशे तीस रुपये गेला मित्रांनो काय भाऊ गेलो मामा अकराशे छप्पन सुपर कांदा मित्रांनो अकराशे छप्पन एवढा गेलेला आहे आणि आपली बोरी आहे सहाशे पंचवीस रुपये गेलेली आहे काय सहाशे आपलं दोनशे साठ रुपये तर आज आपले आपले एक दुसरे शेतकरी आपण त्या शेतकऱ्यांकडून सुद्धा जाणून घेणार आहोत तर तुमचं नावन गाव ते सगळं संपूर्ण सांगा किशोरा सराम जगताप श्री सायगाव गोपळवाडी कांदा किती होता तुमच्याकडं माझ्याकडे दोनशे क्विंटल कांदा होता आणि एक तर कांदा किती होता तुमच्याकडे दोनशे कुंटल होता दोनशे कुंटल आता चार पाच दिवसांनी आणला होता का नव्हता आणला आता आणला आता उजगा आणलेला आता गरज म्हणून आणलेला नाही खर्च घ्यायची भाव काय आता आता काय काल बाराशे झाला तेराशे झाला याच्यावर काय या झालं हायस्ट तेराशे झाला तर आयस्त मग याच्यावर समाधान ऐक तुम्ही समजेत काय त्यात खर्च पण निघत नाही खर्च त्याचे खर्च सुद्धा तुलना नाही कितीच म्हणजे तुम्हाला भावाच्या आशाने अब काही करत नाही आज समजा हवामान कार्यक्रम दोन हजार तरी विकला पाहिजे अशी अपेक्षा आहे या समजा खर्चाच्या मानाने दोन हजार गेला पाहिजे जास्त नाही पण दोन हजार तरी मिळाला पाहिजे दोन हजार मिळालं पाहिजे हो तर कांदा व्यतिरिक्त कोणती पीक तुम्ही करेल आहे कांदा मका आहे आपल्याकडं आणि कापूस आहे मक्का कापसाला ही भाव मिळत नाही कापसाला भाव भेटत नाही आणि जे खत किंवा जे पिशाचे रेट आहे वाढलेली त्यांनी सगळा वाढ करून दिलेलं नाही तुमच्याकडे युरिया भेटतो का आता नाही मिळत नाही भेटत नाही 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 आहे म्हणते म्हणते आणि पैसे हजार वाढून दिले मग युरिया तर शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता कि जे दुकानदार आहे ते चढ हजाराने युरिया हे विकत आहेत शेतकऱ्यांना हे नाही तर ना घ्या लागलं काय होलं की शेतकऱ्यांना पिकाला टाकायला युरिया हे खत लागतच आहे आणि जरा शेतकरी डायरेक्ट म्हणता आम्हाला युरिया पाहिजे तर युरिया भेटत नाही तर याच्यावर आपले जे आमदार आहे किंवा जे स्थानिक प्रशासन जे गव्हर्नमेंट आहे तर यांनी सुद्धा याच्यावर दखल घ्यायला पाहिजे आणि असच नाही तर इतर जे शेतकऱ्याच्या मालावर भाव सुद्धा दिला पाहिजे बरोबर तर तुमचं नाव ते संपूर्ण सांगा माझं नाव सोपान कानुथोरात राहणारा आंबेगाव तालुका गंगापूर जिल्हा संभाजीनगर सरकारचं धोरण का कांद्या उत्पादक शेतकरी तोट्यात याच्यामुळं आले का सरकारचं एकही धोरण नाही त्याचं ना नाफेड खरेदी चालू झाली नाही किंवा बाहेर निर्यात झाली नाही आज होईल उद्या होईल झाले दीड दोन महिन्यापासून सरकार रोज सांगतं चार दिवस सण बैठक आहे आता खरेदी होणार आहे शेतकऱ्यांना माल दाबून ठेवला आणि वेळेत सरकारचा निर्णय नसल्यामुळं आज कांद्याची एका बाजूनं नुकसान होते शेतीला उत्पादन खर्चाला पैसे नाही दुसऱ्या वेळेवर खत भेटत नाही औषधी आहे ना कांद्याला भाव नाही तर याला एकमेव जबाबदारी शासन शासन जबाबदार जबाबदारी मालाला आम्ही काम करायला तयार आहे पण सरकार खरेदी करायला तयार नाही किंवा त्याच्यावर भावावर कोणी बोलायला तयार नाही याच्यामुळं शेतकरी तोटा झाला तर शेतकरी मित्रांनो शेतकरी हा पिकवतोय ऊन वारा पाऊस पाणी असा जसा माल चांगल्या प्रकारे आणतोय परंतु शासन हे सरकार जे शेतकऱ्याच्या मालालाही भाव देत नाही आणि सरकारी आपलं शेतकरी बघताय की तुम्ही याच्यावर नाराज आहे बऱ्याचशे शेतकऱ्यांच्या म्हणजे डायरेक्ट आपण चर्चा करून दिसत आहे त्यांच्या बोलण्यावरून की सरकारवर किती नाराज आहे तर अशाच प्रकारे आपण इतर शेतकऱ्यांसुद्धा जाणून घेणार आहोत तर चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा धन्यवाद